नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी आज आमच्या या शेताची टूर देत आहे. तर आम्ही खूप सारा भाजीपाला लावलेला आहे, तर तो तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आम्ही सर्वजण गेलो होतो भाजीपाला आणण्यासाठी आमच्या घराजवळच्या शेतामध्ये. तर तिथे आम्ही ऊसाचं पीक घेतलं आहे आणि त्यामध्ये ही सारी आंतरपिकं घेतलेली आहेत. त्यामध्ये हरभरा लावलेला आहे, वांगी, कोथिंबीर, लसूण लावलेला आहे, थोडीशी मेथीची भाजी आणि चाकवताची भाजी लावलेली आहे. तर ह्या ऊसाच्या शेतामध्ये अशी खूप सारी आंतरपिके घेता येतात, हाच फायदा असतो. मिरची लावलेली आहे आणि कांदाही लावलेला आहे. तर असा छान आमचा मळा फुललेला आहे छान भाज्यांनी. कशी हिरवीगार चाकवताची भाजी किती फ्रेश दिसतीये. शहरामध्ये सहसा चाकवताची भाजी मिळत नाही, त्यामुळे ही गावाकडची अशी फ्रेश भाजी चवीला खूप अप्रतिम लागते. शहरामध्ये राहायला गेल्यामुळे ह्या भाजीपाला खूप अप्रूप वाटतो. त्यानंतर आमचे पप्पा आलेले आहेत पाठीमागून आणि हे पहा त्यांची मस्ती अशी चालूच असते, मस्करी. त्यानंतर मम्मीने आणि मी हरभऱ्याची भाजी कुडली. हरभऱ्याची ही भाजी कोणाकोणाला आवडते, खूप सुंदर लागते ही भाजी. तर इकडे आमचे नवरोबा आणि आमची बहीण झाडाखाली बसलेले आहेत आरामात. त्यानंतर कोथिंबीरीला खूप छान फुलं आली होती. अशी ही भाजी आणि कोथिंबीर झालेली आहे उपटून. त्यानंतर आमची मम्मी आणि मावशी कशी गव्हाची पाहणी करतायत बघा. सर्व भाज्या काढून झालेल्या आहेत. आता चला आम्ही घरी चाललो. जाता जाता तुम्हाला आजूबाजूच्या शेतांमध्ये काय चालू आहे ते दाखवतो. तर इथे चुलत्यांची ऊस तोडणी चालू आहे. कशी छान गाणी लावून त्यांचं काम चाललं आहे. असं लहानपणीची आठवण येते. लहानपणी ऊस आणायला जायचो, जिथं तोडणी चालू असेल तिथं जाऊन ऊस आणायचो, खूप खूप ऊस खायचो. आता पहा इथं छान गोंडस असं बाळ बसलेलं आहे. कसं छान सावलीला बाळ बसलेलं आहे. त्यानंतर इथे पाटील काकांचं गहू भिजवणे चालू होतं, तर त्यांचा पण एक व्हिडिओ घेतला. असं शहराकडे गेल्यावर हे सर्व गावचं वातावरण खूप मिस होतं. शहरात राहणाऱ्यांना प्रत्येकाला रिलेट होत असेल. त्यानंतर शाळा सुटलेली आहे. अशी छान मुलं ही माळावर जात आहेत. आमच्या शेतातूनच माळावर जाण्यासाठी रोड आहे. तर लहानपणीची आठवण झाली मराठी शाळेत असतानाची. त्यानंतर हे पहा वातावरण किती सुंदर झालेलं आहे संध्याकाळचं. त्यानंतर आम्ही सर्वजण घरी चाललो. जाता जाता आम्हाला बोरं सापडली, ती खात खात आम्ही घरी गेलो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.